तर मराठा आणि ओबीसी समाजात सरकार वाद निर्माण करतंय अशी टीका काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी केली आहे. 202 आमदारांचा पाठिंबा आहे असा सरकारचा दावा आहे, मग मराठा आरक्षणाचा प्रश्न का सोडवत नाही असा सवालही त्यांनी विचारलाय. तर मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून वडेट्टीवार, विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी भाजपला सवाल विचारलेला आहे, महायुती सरकारला सवाल विचारलेला आहे. तुमच्याकडे संख्याबळ आहे, मग मराठा आरक्षणाचा प्रश्न का सुटत नाहीये असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
एकत्र आहे तुझ्या राजकीय स्वार्थासाठी कारण तुझं राजकारण.
जरांगे पाटलांची मागणी 100% कोणीही करू शकत नाही, परंतु आरक्षणाचा तिढा त्या समाजाला अधिकार हा नक्की आम्ही आमच्या राज्याच्या माध्यमातून करू, एवढा तुम्हाला विश्वास आहे. 100% कोणीही करू शकणार नाही यासाठी म्हणतो की काही गोष्टी राज्याच्या हातात असतील तर काही केंद्राच्या हातात. त्यावरचा रामबाण उपाय मी एकच सांगितला, जातनिहाय जनगणना करून त्या त्या समाजाला अधिकार देणं, तो पहिला निर्णय आम्ही करू जातनिहाय जनगणनेचा maharashtra मध्ये.
Zee 24 taas.